शेतकरी मित्रांनो, आता आपण टोमॅटोच्या प्लॉटवरती उभे आहोत आणि टोमॅटोच्या प्लॉटला तुमचा दुसरा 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 किंवा तिसरा खुडा झाल्यानंतर आपल्याला अ, फळ फुगवणीला खूप अडचण येत असते. इन the sense म्हणजे आपण खालून फॉस्फरस देतोय, पोटॅश देतोय, तरी फळ फुगत होत नाही, फारशी काही फळ फळाला फुगवण होत नाही. आणि मग असं काय होतं की जेव्हाही जमिनीमध्ये फॉस्फरस हा किंवा पोटॅश हा जमिनीत पडतो तेवढा फिक्स होऊन जातो आणि फिक्स झाल्यानंतर तो त्याला नैसर्गिक पद्धतीने त्याला चाळीस ते पंचेचाळीस दिवस हे त्याला अ, त्याचं विघटन व्हायला लागतं आणि त्याच्यानंतर तो अपटेक होतो. मग अशा वेळेस काय करायचं असतं की आपल्याला अ, जमिनीमधलं फॉस्फरस आणि पोटॅश अपटेक करण्यासाठी PSB आणि KMB द्यावं लागतं. PSB आणि KMB दिल्यानंतर काय होतं की जमिनीमधलं जेवढंही पोटॅश आणि फॉस्फरस आहे तर तेवढं तुमचं अपटेक होऊन जातं आणि अपटेक झाल्यानंतर त्याचा जो परिणाम आहे, त्याचा जो बेनिफिट आहे तो तुमचा फळ फुगवणीला होतो. आणि हेच अ, फळ फुगवणी झाल्यामुळे ऑटोमॅटिक तुमचं फळ फुगतं आणि फळ फुगवल्यामुळे वजन वाढतं. वजन वाढल्यामुळे आपल्या मार्केटमध्येही चांगलं त्याचं अ, अ, चांगला रेट आपल्याला त्याला भेटतो. तर अ, कुठल्या कंपनीचं चांगलं प्रो PSB आणि KMB आहे तर तुमचं I P L biological ह्या कंपनीचं पोटॅशिया एच डी आणि फॉस्फोशिया एच डी एकरी पन्नास पन्नास एम एल अवश्य वापरा, छान रिझल्ट आहेत. धन्यवाद.